गगनबावडा तालुक्यात गगनबावडा, असळज, निवडे या महत्त्वाच्या तीन बाजारपेठ आहेत. त्यामुळं तिन्ही गावात नागरिकांची मोठी वर्दळ असते. मात्र या गावांमध्ये महिलांसाठी स्वच्छतागृहाची सुविधा नाही, त्यामुळं महिलांची गैरसोय होतीये. गगनबावडा तालुक्यातील महिलांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होत असल्याचं चित्र आहे. तालुक्यातील महत्त्वाच्या बाजारपेठा असलेल्या गगनबावडा, असळज, निवडे या ग्रामपंचायतींच्या ठिकाणी महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहाची सोय नाही. तीन ग्रामपंचायतींपैकी दोन गावांमध्ये महिला सरपंच असूनही महिलांसाठी मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत. गावातील बस स्टँड, बाजारपेठ, दवाखान्यासारख्या सार्वजनिक ठिकाणी पुरुषांसाठी स्वच्छतागृह आहेत, पण महिलांसाठी कुठंही सुविधा उपलब्ध नाही. परिणामी बस स्थानक, शाळा, महाविद्यालयीन मुली, कामगार महिला, वयोवृद्ध महिला आणि बाजारात खरेदीसाठी येणाऱ्या महिलांची प्रचंड कुचंबणा होते. महिलांसाठी अशा सुविधांचा अभाव का, हा प्रश्न आहे. महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीनं बाजारपेठेच्या ठिकाणी स्वच्छतागृह उभारण्याबाबत ग्रामपंचायत आणि प्रशासनानं तातडीनं ठोस पावलं उचलण्याची गरज आहे. तसंच शासनानं गाव तिथं महिलांसाठी स्वच्छ स्वच्छतागृह योजना राबवावी, जेणेकरून महिलांना आरोग्याच्या समस्या निर्माण होणार नाहीत. B News साठी गगनबावड्याहून चंद्रकांत पाटील.